नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. माळामध्ये जात असताना वरती बघितलं तर बेकार आबूट निघलं, त्यामुळे यंदा तुरीवरचा मोहर गळून पडला मित्रांनो. इकडे माळामध्ये आलो तर मस्त हरभरा उंगलेला होता आणि ह्या आमच्या मिरच्या आहेत, त्यांना पण आज पाणी भरायचं होतं आणि हे इकडं लसूण लावलेलं होतं. नंतर मग माळातून लगेच मी नदीकडं निघालो, म्हटलं तिकडं फिरायला जाऊ. मग इकडं हे गवताला मस्त फुलं आलेली होती आणि ही आमची वाजडी नदी आणि ही आमची विहीर आहे. नंतर मग इकडं बघत होतो तर पान बगळा मला पाहून लगेच उडून गेला. नंतर मग इकडं लावलेल्या बांबूंच्या झाडांना म्हटलं आळी करून द्यावं म्हणून इकडं दोन चार झाडांना पटपट आळी करून दिली. इकडे हा सरळ जातो तो भेगूकडे आणि हा सरळ जातो तो आमच्या गावामध्ये जातो रोड. नंतर इकडे माळामध्ये आलो तर पपईला बघतो तर काय कावळ्यांनी पार पपईला कोरचलून खाल्ले होते. मग इळा घेतला आणि त्या इळ्याकडे ते पपई पाडून टाकले खाली. नंतर इकडे खाली बघतो तर काय मस्त सुंदर अशी फुलपाखरू बघितली. नंतर मग विचार केला की क- हे मस्त आंबा फुटले तर त्यांना मस्त पैकी आळी तयार करू. मग कुदळा पावडी घेतल्यानंतर चांगल्यापैकी आळी तयार करून दिली. आणि इकडे येळच्या घरी जात असताना आमच्या मिरच्यांच्या सऱ्यावरती मे धनं ठाणून दिलं, तर मग त्या कोथिंबीर उपटून घेतली आणि कोथिंबीर घेऊन मी घरीच्या दिशेने निघालो.